महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन तसेच पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि केदारनाथ सार्वजनिक वाचनालय आणि सामाजिक संस्था यांच्या माध्यमामधनं 71 वरिष्ठ पुरुष आणि महिला गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा 3 मार्च ते 7 मार्च 2024 या दरम्यान वडगाव बुद्रुक शिंदे मैदान इथे संपन्न होणार आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यामधील प्रत्येक जिल्ह्याचा संघ सहभागी होणार आहे. पुरुषांचे 31 तर महिलांचे 31 असे एकूण 868 खेळाडू स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. त्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचा कबड्डी संघ पुढील राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवडला जाणार आहे. गेल्या 10 ते 12 वर्षांनंतर प्रथमच पुणे जिल्ह्याला हा बहुमान मिळाला आहे. त्यामुळे पुणे शहर आणि जिल्ह्यामधील खेळाडू आणि क्रीडाप्रेमी नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण बघायला मिळत आहे. त्याचप्रमाणे पंच कमिटी कबड्डी असोसिएशनचे राज्य आणि जिल्हा पातळीवरील पदाधिकारी देखील या स्पर्धेसाठी सहभागी होणार आहेत. याचं आयोजन केदारनाथ सार्वजनिक वाचनालय आणि सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक हरिदास सरवड यांच्या माध्यमामधून करण्यात आलंय, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आहे. यावेळी आयोजक माजी नगरसेवक हरिदास सरवड, कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष दत्ता कळमकर तसेच सचिव दत्ता जिंजुर्डे, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे सचिव बाबूराव चांदेरे हे देखील या ठिकाणी उपस्थित होते.
सदरची स्पर्धा ही सिंहगड रोडला एक शिंद्यांची प्रॉपर्टी आहे दोन्ही कॅनलच्या मध्ये, कारण दरवर्षी ते जिल्हास्तरीय स्पर्धा घेत असतात. केदारनाथ वाचनालय, हरिदास चरवड आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीनं दरवर्षी जिल्हास्तरीय स्पर्धा होत असते. त्या ठिकाणी स्पर्धा घेणारे 4 मैदानं असणारे, मॅटवरील भव्य अशी गॅलरी असणारे आणि सर्व खेळाडूंना राहण्याची आणि भोजनाची व्यवस्था ही नवले सरांच्या सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये केली जाणार आहे. स्पर्धेमध्ये 31 पुरुष आणि 31 महिलाचे संघ सहभागी होणार आहे.
महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने आणि पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने केदारनाथ सामाजिक वाचनालय सामाजिक संस्थेच्या माध्यमामधून सिंहगड रोड परिसरामध्ये पहिल्यांदाच राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे सहकार्य आदरणीय बाबुराव चांदेरे यांचं मी आभार मानतो की आमच्या वडगाव बुद्रुक ग्रामस्थांना ही स्पर्धा भरवण्याची संधी उपलब्ध करून दिली. निश्चितपणे सिंहगड रोडमधील सर्वच आमचे ग्रामस्थ असतील, चांगल्या प्रकारे स्पर्धा या ठिकाणी आयोजित करतील. खेळाडूंना आणि सर्वच नागरिकांना चांगल्या प्रकारची सोय उपलब्ध करून देऊन ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.